श्रावणात शिवपिंडीवर ही गोष्ट वाहिल्याने गरिबी कायमची संपून जाईल. नमस्कार मित्रांनो, लक्षात ठेवा, श्रावण महिन्यात ही गुप्त माहिती आहे. कधी, कुठे आणि काय शिवलिंगावर व्हायचं आहे यावर ठरते तुमचं नशीब आणि लक्ष्मीचं स्थायिक होणं. श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर वाहिल्याने काय घडते? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लक्षात ठेवा, लवंग कुठे, कधी आणि कोण ठेवतो यावर ठरते तुमचं नशीब आणि मित्रांनो, लक्ष्मीचं स्थायिक होणं पण यावरच ठरतं. मित्रांनो, शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करतो. श्रीमंतीसाठी, भरभराटीसाठी हे एक गुप्त शास्त्र मानले जातं. लक्ष्मी येईल घरात आणि संकट दूर होतील. लवंगाचं रहस्य पूर्ण उपाय. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा. नमस्कार मित्रांनो, आज आपण असे काही जाणून घेणार आहोत की एक अत्यंत गुप्त उपाय, रहस्यमय आणि प्रभावी उपाय, जो हजारो वर्षापासून केवळ काही तपस्वी साधक आणि उच्च स्तरावरील पंडितांना ज्ञान होतं. आज आपण बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायांबद्दल. होय, एकच लवंग जी आपल्याला श्रीमंती, सुख, समाधान, समृद्धी, ऐश्वर हे सर्व काही मिळेल आणि संकटांपासून मुक्ती देऊ शकते. ही एक संधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही. लवंग म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व काय? लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती आहे अग्नितत्वाचे प्रतीक. एक ऊर्जा मानली जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी औषधी वनस्पती आहे. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, ऊर्जा, पूजा अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण लवंगावर, शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे. शिव म्हणजे ऊर्जा. लवंग ती ऊर्जा खेचून घेत असते आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणते. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. म्हणूनच लवंग शिवपिंडावर जरूर आपण अर्पण करावे. तुमची मनोकामना लवकर शिवापर्यंत पोहोचण्यासाठी हे काम ही लवंग करते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग एक प्रकारचा माध्यम ठरतं. आता ही लवंग कधी ठेवावी, योग्य वेळ आणि वार कोणता? तर दर सोमवार महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम प्रातःकाळी सकाळी 4 ते 6 वाजायच्या मध्य म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात शिवमंदिरात शांत मनाने जाऊन ठेवावे. महाशिवरात्री किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव असतो. लवंग कशी असावी, कोणती लवंग योग्य असते? पूर्ण गोलसर लवंग असावी, ती तुटकी किंवा मोडलेली नसावी, काळसर आणि सुगंधी असावी. बाजारातून घेतल्यावर तिला एका पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या.
आणि ती लवंग कोणी ठेवू नये तर म्हणजे अशी लवंग महादेवाच्या पिंडीवर कोणी ठेवू नये तर ज्या स्त्रिया रजस्रावात असतात म्हणजेच मासिक पाळी असलेल्या स्त्रियांनी लवंग ठेवू नये. तसेच मांसाहार केलेल्या व्यक्तींनी शिवपिंडीवर लवंग ठेवू नये. त्या दिवशी ती लवंग ठेवणे टाळावे किंवा अपवित्र मनाने कुंचित लवंग ठेवू नये. आता लवंग कोण ठेवू शकतो तर महिला आणि पुरुष हे दोघेही ही लवंग ठेवू शकतात. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्तीची पूजा करतात त्यांनी लवंग जरूर ठेवावी. तसेच ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोडक चेहरा, अडथळे यामध्ये अडकलेले आहेत. लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया: घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र, कपडे धारण करा. पांढरे किंवा भगवं वस्त्र योग्य मानलं जाते. 2. लवंग एका बेलपानामध्ये ठेवावे. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप किमान 108 वेळा करा. त्यानंतर लवंग शिवलिंगावर ठेवून ही लवंग माझ्या सर्व संकटांना मला दूर ठेव असा संकल्प करा. बेलपत्र लवंगासोबत अर्पण करा. शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा. आता लवंगाचे फायदे, उपाय हे केल्याने नक्की काय घडते, उपाय नक्की का करावे? आर्थिक अडचणी हा उपाय केल्यावर दूर होतात. कोर्ट केस, वाद, शत्रू प्रवृत्ती नष्ट होते. मानसिक शांती मिळते. घरात सुखशांती आणि एकोपा वाढतो. मनोकामना पूर्ण होतात. वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. नोकरीत प्रमोशन, व्यवसायात यश प्राप्त होते. तसेच मित्रांनो, पुराणामध्ये या उपायाबद्दल दिले आहे का तर योग्य स्कंद पुराण, लिंग पुराण आणि काही तांत्रिक ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की लवंग कापूर म्हणजे कापूर, लवंग आणि चंदन हे महादेवाला प्रिय आहे. काही सिद्ध साधकांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावर अर्पण केली त्यावेळेपासून त्यांचं आयुष्य बदलत गेले. आणि अशी दोन उदाहरणे आहेत, जसे की काशीच्या एका तपस्वीना रोज लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा संकल्प घेतला होता आणि 21 दिवसात त्यांचा दारात पैसा स्थिर होऊ लागला. घरात एका साधकाने नवग्रह दोष निवारण्यासाठी लवंग ठेवण्याचा संकल्प प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळत गेली. गुप्त उपाय म्हणजे विशेष प्रभावी लवंगाचा गुप्त उपाय असा की लवंग आणि कापूर एकत्र जाळला तर शिवलिंगावर जाळला तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लवंग आणि गूळ गोड संबंध वैवाहिक सौख्य वाढवतात. लवंग 21 दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जित करा. ही प्रक्रिया धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. अशा प्रकारे लवंग ठेवल्याने काय बदल होतो तर आध्यात्मिक उन्नती होते, नशिबाचे दरवाजा उघडतो, तसेच ग्रहदोष, धनलाभाचे योग तयार होतात. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं, ही गोष्ट तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती सामान्य लोकांपर्यंत पोहोचवली जात नाही, कारण ती खूप प्रभावी आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला शिवकृपा लाभेल. महादेव आपल्या सर्वांचे कल्याण करतील. व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.